शिवसंग्रामचे नेते स्वर्गीय विनायक मेटे यांचे अपुरे राहिलेले कार्य पुढे नेण्याचा चंग त्यांच्या समर्थकांनी बांधलाय. विनायक मेटे यांचे बंधू रामहरी मेटे यांनी आज किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने जय शिवसंग्राम या नवीन संघटनेची घोषणा केली. विनायक मेटे यांच्या स्वप्नातील अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा करणार असून मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन ते मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं रामहरी मेटे यांनी स्पष्ट केलं. रामहरी मेटे हे संघटनेचे प्रमुख राहणारे असून सुरेश शेट्टे पाटील यांची संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली. आज किल्ले रायगडावरील छत्रपतींच्या पुतळ्याला आणि श्री जगदीश्वर मंदिरात अभिवादन करण्यात आलं. महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मी सांगतो की माननीय मेटे साहेबांचा जो उद्देश होता की सर्वसामान्यांना न्याय देणे, मराठा समाजाला आरक्षण देणे, शिवछत्रपतींचं स्मारक अरबी समुद्रात होणे, पेन्शन योजना, सर्वसामान्यांचे बहुजनांचे प्रश्न, यासाठी मेटे साहेब महाराष्ट्रावर झगडत होते आणि त्यांचं अकाली निधन झाल्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर ती जबाबदारी येऊन पडली आणि त्याचं नेतृत्व माननीय रामहरी भैया मेटे यांनी केलं. आणि एक आम्ही संकल्प असा टाकला की आपण साहेबांचं उद्दिष्ट जय शिवसंग्राम या संघटनेमार्फत महाराष्ट्रामध्ये सर्व कानाकोपऱ्यात पोहोचू आणि आपली जय शिवसंग्राम ही संघटना अतिशय महाराजा मेटे साहेबांच्या <clears throat> उद्दिष्टांची पूर्ती करण्यासाठी सर्व महाराष्ट्रभर संपूर्ण काम करेल. अशा उद्दिष्टानं आम्ही आज रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपल्या सर्व सर्व लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
या ठिकाणी मी एक नवीन संकल्प घेऊन, साहेबाचे विचार घेऊन नवीन संघटना ही जय शिवसंग्राम या नावाने आजपासून रायगडावर येऊन महाराजांच्या साक्षीने मी स्थापन करीत आहे. उद्दिष्ट जी साहेबाचे उद्दिष्ट होते, साहेब हयात असताना शिवस्मारक असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, UPBS, MPBS, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, हे घेऊन आम्ही सर्व ही संघटना आमची पुढं जात आहे.